तर कंबाईन ग्रुप सी 2024च्या परीक्षेची आन्सर की आलेली आहे आणि माझा स्कोअर किती येतो आहे, तर विषयानुसार आपण बघूया की किती माझे बरोबर आले आणि किती चुकले. मी 100 सोडवले होते. तर इतिहासामध्ये इतिहास जे मला मध्यम स्वरूपाचा वाटला आणि यातले मला 9 क्वेश्चन्स आले आणि यातले 9च्या 9 क्वेश्चन्स हे मला येत होते आणि एक क्वेश्चन जो मला अवघड वाटला, थोडासा मध्यम स्वरूपाचा होता, तर तो चुकला आहे माझा. तो ट्रेनिंगचा तो एनफिल्ड रायफल तेवढा सोडून बाकी सगळे 9च्या 9 माझे करेक्ट आले. गट बला 8 क्वेश्चन्स माझे आले होते आणि इथे 9 क्वेश्चन्स आलेले आहेत. सो तरी पण गट बचं जे हिस्ट्री आहे, मला वाटतं तिथे एक प्रश्न इथल्या प्रश्नापेक्षा एक सोपा होता असं मला वाटतं. त्यानंतर भूगोलमध्ये माझे 10पैकी 7 क्वेश्चन आले, तिकडे माझे 9 आले होते. तर इकडे माझ्या मते 6 ते 7 क्वेश्चनच सोपे होते, जे की तिकडे 9 क्वेश्चन सोपे होते. सो ओव्हरऑल इतिहास पण इकडे थोडंसं अवघड होतं एका प्रश्नाने आणि भूगोल पण 2 ते 3 प्रश्नाने अवघड केलं होतं. तर यातले तो जो शिखराचा जो होता तो अवघड होता क्वेश्चन भूगोलमधले, आणि त्यानंतर ते लिपीवाला एक क्वेश्चन तो अवघडच होता कारण की नवीन होता. त्यानंतर ते कृषी आयुक्त कार्यालय हा पण सोपा नव्हता क्वेश्चन तो. आणि लिंग गुणोत्तर प्रमाण हा पण मध्यम स्वरूपाचा होता. आणि ते जे हा क्वेश्चन आहे ना शहरी लोकसंख्यावाला, हा अवघड क्वेश्चन होता. जर कोणाचा लॉजिकने किंवा तुक्का लावून आला असेल तर येऊ शकत होता, पण सर्वसाधारणपणे तो अवघड क्वेश्चन होता. तर 7 क्वेश्चन माझे आलेले आहेत. त्यानंतर आणि गटबला 9 आले होते. सो त्यानंतर इकॉनॉमिक्समध्ये इथे पण माझे 12 क्वेश्चन्स करेक्ट आलेत आणि गटबला पण माझे 12 क्वेश्चन करेक्ट आले होते. तिकडे एक माझा सिली मिस्टेक झाला होता, इकडे असं काही मिस्टेक नाही झालेला. हां, एक मिस्टेक झाला इकडे, तरी पण तुम्ही ते ऑल ऑफ the above केलं, सो तो एक मिस्टेक झाला. म्हणजे तिकडे पण एक माझी मिस्टेक झाला होता, इकडे पण एक मिस्टेक झाला आहे. सो 12 क्वेश्चन आहे आणि अवघड क्वेश्चन त्याच्यापेक्षा इकडे थोडे जास्त होते. तो जो बेस इयरचा आहे तो अवघड क्वेश्चन होता, लॉजिकली येऊ शकला असता बट अवघडच होता तो. त्यानंतर बाकी हे सेंद्रिय शेतीत उत्पादन हे पण अवघड होतं, ते ILOचा पण अवघड होता क्वेश्चन. त्यानंतर हां, बाकीचं एवढं काय नव्हतं.
हां, त्यात खर्चावाला एक क्वेश्चन त्यातला अवघड होता. सो 4 क्वेश्चन तर अवघड होते. सो 10 ते 11 येऊ शकले असते असे इकॉनॉमीचे क्वेश्चन होते. आणि तिकडे पण जास्त काय फरक नव्हतो, समानच होता म्हणेल मी. एखादा क्वेश्चन इकडे अवघड असेल असलाच तर, पण सोपा तर नव्हता. करंटमध्ये बघितलं तर तिकडच्यापेक्षा इकडं सोपं होतं, पण याचा अर्थ असा नाही की हे सोपं होतं करंट अफेअर्स, हे अवघड होतं. यातले अवघड क्वेश्चन मी म्हणेल सोलर फ्लोअर मिलवाला तो मला वाटतं थोडासा अवघड असेल सगळ्यांसाठी. आणि तो रणजित गुहावाला क्वेश्चन, हे नामची म्हणजे कुठं झालं होतं परीक्षा, तो पण अवघड वाटतोय. हे आकडे विचारले होते, हा मध्यम स्वरूपाचा आहे, तो जर वाचनात असतो आपल्या. त्यानंतर हे पण टेनिस स्पर्धा हे जर वाचलं असेल, पण हे एक्झॅक्ट माहीत पाहिजे तरच हे येत होते हे. त्यानंतर हे बिमरेनचा हा पण अवघड होता, एक्झॅक्ट माहीत पाहिजे होतं. <clears throat> हां, त्यानंतर हे मुख्य प्रायोजक हा पण अवघडच होता तो. नोबेल पुरस्कार हे पण ठीक आहे, केलं तरी पण ते नावं वगैरे लक्षात ठेवणं थोडंसं अवघड होतं. सो ओव्हरऑल मीडियम होतं करंट अफेअर्स, त्यातले काही सोपे होते आणि काही मध्यम होते आणि काही अवघड होते. सो मला 11 आले होते याच्यामध्ये आणि जी तिकडे 7 क्वेश्चन माझे करेक्ट आले होते गट बला, तर इथे माझे 11 क्वेश्चन करेक्ट येत आहेत आणि 4 चुकत आहेत, तिकडे 8 चुकले होते. सो थोडंसं सोपं होतं, पण ॲक्च्युली मी काही करंट अफेअर्स केलं नव्हतं, कारण की मी राज्यसेवा मुख्यचा अभ्यास करत असल्यामुळं करंटकडे लक्ष नव्हतं माझं. आणि तरी पण काही गोष्टी थोडंसं मला जसं की नाम चळवळ आहे किंवा हे लव्हेंडर फार्म आहे आणि हे रणजित गुहा हे थोडंसं मला माहीत होतं, त्यामुळे ते आलेलं आहे. आणि बाकी ते मतदार दिन हा पण करंटमध्ये यांनी टाकला ते पण माहीतच होता. स्विच दिल्ली लॉजिकली येत होता आणि बाकीचे नोबेलचा पण मला माहीत होता, ते की राज्यसेवासाठी मी केला होता. सो बाकीचे 2-3 लॉजिकली सोडवले ते करेक्ट आले. सो ओव्हरऑल करंटला मी मध्यम म्हणेल आणि थोडंसं मला ॲडव्हान्टेज भेटल्यामुळं तिकडच्यापेक्षा थोडेसे जास्त मार्क्स मला आले. सो तिकडे 7 होते, 11 आले. सो त्यामुळेच माझा स्कोर जो वाढला आहे तो याच्यामध्येच वाढला आहे करंटमुळे, कारण की तिकडच्यापेक्षा मला 4 मार्क्स वाढले, म्हणजे 4 मार्क्स वाढले म्हणजे 5 मार्काचा मला बेनिफिट इथे झाला आहे. पॉलिटीचा मला तिकडे 13 आले होते, तिकडे एक मिस्टेक झाली होती, सिली मिस्टेक, जे की इकडे नाही झाली आता. इकडे 14 आले माझे, एक चुकला माझा थोडंसं, तो राष्ट्रपतीचा कलमाचा तो जर सोडला तर बाकी 14 सगळे क्वेश्चन माझे करेक्ट आलेले आहेत. त्यानंतर सायन्समध्ये तिकडे मला 8 आले होते, इकडे पण 8 आहे.
I think तिकडे 9 आले ते, इकडे 8 आले. सो एक कमी झाला इकडे माझा. सो इथे माझे 8 आहेत. तरी ह्यातले 1-2 माझे चुकलेले आहेत जे की यायला पाहिजे होते. गणिताला आता हे गणिताची खरं तर मी काहीच तयारी केली नव्हती. गट बला पण नव्हती केली, इकडे पण नव्हती केली, कारण की मी राज्यसेवा मुख्यची करत असल्यामुळे मला टाईम नाही भेटला आणि मुख्यची परीक्षा झाली की 2 दिवसात ही होती. सो मी अभ्यास नव्हता केला काही गणिताचा आणि डायरेक्टली एक्झाम दिली. आणि परंतु काय झालं, रिझनिंगचं ऑब्व्हियसली टाईम जरी म्हणजे प्रॅक्टिस नाही केलं तरी थोडेसे तिथं लॉजिक लावून आपण येऊ शकतात ते. मॅथचं थोडंसं फॉर्म्युला वगैरे प्रॅक्टिस पाहिजे. आणि मी हे जे 80 प्रश्न आहेत आपल्या इकडे GSचे आणि करंट प्लस ते सगळं 80 प्रश्न ते मी 25 ते 27 मिनिटात मी सोडवले. सो माझ्याकडे जवळपास अर्ध्या तासापेक्षा जास्त टाईम शिल्लक होता. त्यामुळं मला गणिताकडे थोडंसं विचार करायला वेळ भेटला आणि आरामात मी सोडवले होते तिथल्या तिथं विचार करून. आणि मॅथ जरी जमलं नसलं, मॅथचे 3च आले मला 10पैकी, पण रिझनिंगचे मला 9 क्वेश्चन 10पैकी आले होते. त्यामुळे मला थोडासा फायदा झाला. गट बला जिथे मला 10च क्वेश्चन आले होते तिथेही माझ्याकडे अर्धा तास होता, पण काही क्वेश्चन नाही सुटले तिथे, जे की इथे थोडंसं मला सुटले. सो रिझनिंगमध्ये थोडंसं मला फायदा झाला. सो 12 क्वेश्चन इथं करेक्ट आले. सो ओव्हरऑल माझे 73 क्वेश्चन्स करेक्ट आले, 27 चुकले, जे की गट बला 68 आले ते 32 चुकले होते. सो 5 क्वेश्चन एक्स्ट्रा. सो त्यामुळं माझा स्कोअर हा इथे त्याच्यापेक्षा जवळपास 5 एक्स्ट्रा असल्यामुळे 6.25ने माझा स्कोअर वाढतो आहे. म्हणजे गट बपेक्षा माझा स्कोअर हा गट बला माझा 60 होता, तिथे माझं नाही झालं. आणि आता गट कला माझा 66.25 हा स्कोअर येतो आहे. सो याच्यामध्ये एक तर राज्यसेवा मुख्यचा अभ्यास मी करत होतो, त्याचा मला थोडासा फायदा झाला गेल्या 2-3 महिने, त्याच्यामुळं ते थोडासा ॲडव्हान्टेज भेटला. दुसरी गोष्ट, करंटमध्ये काही क्वेश्चन होते जे मला आधीच येत होते, जे करंट नाही केलं तरी आले. सायन्स सोपं होतं, थोडं मध्यम होतं, 1-2 चुकले माझे सोपे, तरी पण जास्त काही डॅमेज झालेलं नाही आहे. ओव्हरऑल 3-4 माझे मिस्टेक झाले, सिली मिस्टेक इकडे इकॉनॉमिक्समध्ये आणि सायन्समध्ये वगैरे. सो त्यामुळं थोडंसं तरी बी कमी आल्या असला तरी पण एवढा म्हणजे ते भरपाई होऊन गेली आहे. आणि मॅथमध्ये थोडंसं मला टाईम असल्यामुळं आलेले आहेत. सो आणि याच्यामध्ये PYQs इतके सारे होते ना, सो जर स्कोअर वाढवायचा असेल तर PYQs करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे दिसतंय खूप सारे, निम्यापेक्षा जास्त आजकाल तर PYQs विचारतात, मेन्सला असतील, राज्यसेवेला असतील, PYQs. So PYQ शिवाय पर्याय नाही आहे. ह्यातले जवळपास मला वाटतं इतिहासाचे 7 ते 8 तर PYQच आहेत, 7 ते 8 क्वेश्चन PYQ आहेत. भूगोलमध्ये पण जवळपास सगळेच, म्हणजे ते जो लोकसंख्यावाला क्वेश्चन आहे ते थोडासा नवीन आहे. तो लिपीवाला, हे फॅमाइन कमिशन, हे आयुक्तवाला, ते एक थोडा नवीन आहे. सो बाकी तिथे पण 6-7 क्वेश्चन जे अवघड होते तेच नवीन आहेत, जे सोपे होते ते तर PYQच आहेत. इकॉनॉमिक्समध्ये जरी थोडंसं थोडे काही वेगळे असले तरी पण बऱ्यापैकी PYQ आहेत त्यात पण, आणि तेच तेच प्रश्न डबल डबल विचारतायत. करंटमध्ये तर काय ते तेच तेच प्रश्न, म्हणजे तेच थीम्स आहेत आणि जे आउट ऑफ the box येत आहेत ते त्याच्या मागं धावण्याची गरज नाही आहे. जे शक्य कव्हर होतं ते करणं गरजेचं आहे. आणि करंटला जास्त वेळ देणं मला नाही वाटत की ते योग्य आहे. त्यापेक्षा मॅथला थोडासा टाईम दिला पाहिजे आणि मॅथवर कमांड मिळवली पाहिजे. सो मॅथशिवाय पर्याय नाही आहे. मॅथला जे लोक तयारी करतील तरच तुमचा स्कोअर चांगला वाढेल. आणि इथून पुढे तर स्कोर्स म्हणजे चांगले स्कोअर येत आहेत, कारण की PYQ त्याचं कारण आहे, कारण की इतके प्रश्न विचारून झालेत आता आणि माहिती झाले की काय विचारतायत ते. आणि तुम्हीच इतके वर्ष देताय एक्झाम आणि एक्झाम तर, आणि त्यामुळं ते माहितीच होतं की कोणतं PYQ आहे किंवा काय. आता गट बचेच 2-3 प्रश्न रिपीट झालेले आहेत आणि तो काही प्रश्न तर ते लाला लजपत रायवाला किंवा ते 165 आर्टिकल्स वगैरे असे क्वेश्चन तर नेहमी दिसतात आपल्याला. सो PYQमुळं कट ऑफ आता हायच राहणार आहे. सो आता फक्त एकच आहे की नवीन क्वेश्चन येत नाही आहेत जास्त. नवीन क्वेश्चन आले तर मग थोडंसं कट ऑफ कमी राहील, पण नवीन येत नाही आहेत. आणि एकच आहे आता की मार्क्स आपले वाढले पाहिजेत, आणि जरी वाढले तरी पण कट ऑफ हाय लागणार आहे, आणि कारण की जेवढे जागा आहेत तेवढेच सिलेक्ट होणार आहेत मुलं. सो फक्त एवढंच की जे अभ्यास करतील, जे अडॅप्ट करतील त्यांचंच नाव येणार आहे. सो त्यामुळं जागा जर जास्त असेल तर कट ऑफ कमी येईल आणि जागा जर नसेल तर कट ऑफ डेफिनेटली वाढणार आहे. सो 62 कट ऑफ होता 480 जागांसाठी. पेपर थोडासा तो सोपा होता आणि हा थोडासा मला अवघड वाटला थोडासा. यातलं फक्त करंट हे त्याच्यापेक्षा सोपं आहे. बाकीचे सगळे विषय पॉलिटी सोडला तर त्याच्यापेक्षा मला वाटतं थोडेसे अवघड, थोडेसे, जास्त नाही. सो ओव्हरऑल 4-5 क्वेश्चन्स आपण म्हणू शकतो. आणि मॅथला अनेक जण म्हणतात की अवघड होतं सर, पण काही जणांनी तरी पण सोडलेले आहेत मॅथ, असं नाही की सगळ्यांनीच केले. सो मॅथला जरी आपण बाजूला ठेवलं की समान जरी म्हटलं तरी पण 4-5 क्वेश्चन थोडंसं अवघडच मला वाटलं हा, त्याच्यापेक्षा तो पण मी दिलता, हा पण मी दिला आहे. जरी माझा स्कोअर आला असला तरी पण त्याला कारण आहे तो आलेला. आणि दुसरी गोष्ट, जागा हजारने जवळपास जास्त आहेत. 1000 जास्त आहेत म्हणजे जवळपास 12,000 मुलं एक्स्ट्रा घेणार आहेत जनरलचे ओपनमध्ये. तर मला असं वाटतंय त्यामुळं कट ऑफ डेफिनेटली खाली येईल. एका मार्कावर जरी आपण ॲव्हरेज 1000 ते 1500 असं जरी धरलं तरी पण तो कट ऑफ, तो पेपर जर तसा जरी धरला तरी पण 55-54च्या आसपास येते. पण पेपर थोडासा अवघड असल्यामुळं तो कट ऑफ 50च्या पण खाली जाईल असं मला वाटतं. सो गट क ला मला वाटतं की 50च्या वर असेल तर तुमचं चांगलं आहे. तर कट ऑफ हा 50च्या खालीच राहणार आहे. तो कोणता असणार आहे आकडा ते काय अंदाज कोणी सांगू शकत नाही. पण एक अंदाज जर घेतला गट ब आणि पेपरची काठिण्य पातळी, काठिण्य पातळीचाच जास्त रोल असतो. सो त्यानुसार मला असं वाटतं की 50च्या वर असलेला या पेपरला आणि जागा बघता चांगला स्कोर आहे असं मला वाटतं. सो 50 प्लसवाले सेफ असायला हरकत नाही. अजून जागा वाढल्या तर 50च्या वरवाल्यांचं स्थान मजबूत होईल आणि खालच्यांना पण चान्स भेटू शकते. सो आपापला तुम्ही पेपर दिलाय, तुम्हाला माहिती आहे की किती येऊ शकले असते आणि तुमचे किती येत आहे आणि तुम्ही कुठे आहेत ते तुम्हाला आयडिया येते आणि ते तुम्ही आतला आवाज ओळखून तयारी करा. आणि मेन्सची तयारी केली कोणी म्हणजे वाया जाणार नाही आहे. मेन्स केलं तर डेफिनेटली पुढे आहेतच नोव्हेंबरला वगैरे परीक्षा, सो त्याचा फायदा होणारच आहे. त्यामुळे मेन्सला अभ्यास केला तर प्रीला फायदा होणार आहे, त्यामुळे वाया जाणार नाही. त्यामुळं ज्याला 45 प्लस आहेत त्यांनी पण अभ्यास करायला हरकत नाही. इनफॅक्ट कमी आहेत त्यांना पण, ज्यांना पुढे द्यायची आहे परीक्षा त्यांनी पण पुढचे काही दिवस मेन्सचाच अभ्यास केला पाहिजे, कारण की प्री झाल्यावर मेन्स द्यायचीच आहे ना. सो जर तुम्हाला कंबाईन पुढे द्यायची आहे तर कितीही स्कोअर असला तरी तुम्ही अभ्यास केला पाहिजे मेन्सचा.